जवळ केल्या. सगळे चोर देवेंद्र फडणवीस जवळ आहेत. बारीक भुरटी चोरी करणारा त्याच जवळ, डाका टाकणारा त्याच्या जवळ, चालता चालता रेल्वे उठणारा त्याच जवळ, चालता चालता पाकिट हाणणारा त्याच्या जवळच. म्हणजे पाकिट मारापासून भुरट्यापासून मोठ्या दरोड्यापर्यंत त्या जवळ आहे. महाराष्ट्र सदन घोटाळा केला छगन भुजबळ त्याच्याजवळ, सत्तर हजार कोटीवाला त्याच्याजवळ, वीस तीस हजारावाला त्याच्याजवळ, संडास बाथरूमात घोटाळा केलेला त्याच्याजवळ, गटार नालीत घोटाळा केलेला त्याच्याजवळ. म्हणजे हे जेवढे बोगस आरक्षण खाणारे, आपण नाही बाबा कोणाचं नाव घेऊ, आपण आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो, आपला टप्पा तसा असतो, त्यामुळं कसल्याचं नाव नाही घेत आपण. ज्याची गिनतीच मराठ्याच्या डायरेक्ट नाही त्याचं नावच मी घेत नाही. त्यांची वळवळ काय असते तर त्यांना कळालेली आहे. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं, मनोज जरांगेच्या म्हणत नाही मी कवाच, मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं बाबा ही कचरा कळालेला आहे सगळा. बोगस आरक्षण खाणारे हे, आणि या बोगस समितीचा अध्यक्ष त्यो छगन भुजबळ मुकादम, टोळे मुकादम त्यो, आणि त्यांनी पाच पन्नास गोळा केले तर ते माझ्या विरोधात बोलत. अरे तुम्ही एक माय बापा एक विचार करा, अरे मी यांचं केलंय का इतके माझ्या विरोधात बोलत आहे, तुटून पडले. बरं ते झालं झालं गेली तिसरी टोळी तयार केली, ते आता ढाको माको नाही का देऊ दहीहंडी ढको मको ढको मको देऊ, एवढा एवढा दिसतो का देऊ, एवढाच आहे. मग आता जवळ भाक्याला माझ्या गुडघ्याचं वाटीलाच लागतो पागायला. ते डोंगाडावर पॅन्ट फाटलेले ठिगळं शिवलेली ती पॅन्ट आणि ती ते ढको मको ढको मको ते काय तर म्हणला मला. आता जर मुंबईत मराठे आले तर तुम्हाला नाही मुंबई सोडून जावं लागायचं, आणि तुम्ही यांना मुंबईत डांबरीवर भेटल्यावर हे काय करतील तुमचे? मी म्हणतो एवढे चाळे करायची फडणवीस साहेबाला काही गरजच नाही. सगळ्यात सोपं, मराठ्यांचं हक्काचं आरक्षण मराठ्यांना द्यावं हे मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नसते. पण आडवा चालला की मराठ्यांनी कार्यक्रम लावला म्हणून समजायचं. आणि मराठ्यांना एक विनंती माझी या सोलापूर नगरीत, बस करा जरा आता, नेत्यांचं उदं उदं करायचं बंद करा. दहा वर्षात मराठ्यांचे नव्वद टक्के पोरं तुम्हाला सुशिक्षित बेकार आणि व्यसनी झालेले दिसतील. या पापाचे धनी तुम्ही बनू नका. तुम्ही जर नेत्याचं आणि पक्षाचं उदा उदा करत राहिलात तर तुमच्या डोळ्या देखता तुमच्या पोरांना आत्महत्या केलेल्या तुम्हाला बघाव्या लागणार. समजून घ्या माझे तळमळ आणि तळतळ.
खोल जाऊन विचार करा, परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ देऊ नका. वाईट परिस्थिती मराठ्यांवरती, मराठ्यांच्या पोरांचे आत्ताच हाल चालले. तुम्ही जर पक्ष आणि नेता मोठा करत राहिलात तर आपल्या लेकरांचं वाटोळं होईल. तुम्हाला फरक सांगतो, ओबीसीचे काही नेते आरक्षणाला आणि जातीला महत्व द्यायला लागले, पक्षाला नाही. थोडे भानावर या मराठ्यांचे लोक, तुमच्या जातीसाठी आणि तुमच्या पोरासाठी तुम्ही सुद्धा जातीला आणि पोरालाच महत्व दिलं पाहिजे, पक्षाला आणि नेत्याला नाही. हा, यातून तुम्हाला आणखीन एक सूट देतो. आधी तुमच्या जातीला आरक्षण मिळवून द्या, तुमच्या पोरांना आरक्षण मिळवून द्या, तुम्हाला ज्या पक्षात काम करायचं त्यात करा, आमची काय हरकत नाही. पण त्यांच्यासारखं वागायला शिका, पर्याय नाही. मी यानंतर कोणत्या नेत्यावर टीका नाही करणार, त्यांना काय करायचं करू दे. आता त्यांनी ठरवलं मला घेरायचं, मला उघडं पाडायचं त्यांनी ठरवलं. चारही बाजून यांनी टोळ्या उभा केल्या, पण मी काय यांना हरत नाही. आणि तुम्हाला शब्द आहे, या सोलापूर जिल्ह्यातल्या मर्द मराठ्यांना माझं सो शब्द आहे, कारण तुम्ही एवढ्या ताकदीनं जमलात की कुंकड बघा नुसते मराठीचे. एकाच्या कडेला का आपली नजरच पुरत नाही इतक्या लांब आहे. इकडं तर काय दिसतच नाही, इकडे बिल्डिंग आहे.
टेलर आहे पिक्चर बाकी आहे.
इतक्या ताकदीने सोलापूरचा मराठा जिंकलाय, इकडे फुले. हे चित्र बघून इथून पुढचे आपल्या असणाऱ्या रॅल्यात एकही मराठा आता घरीच बसणार नाही. तुम्ही पुन्हा वातावरण उसाळलं, तुम्ही पुन्हा सांगितलं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण भेद नाहीये, आम्ही सगळे करोडो मराठे एक ते सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्राला सिद्ध करून द्या. या पुढे खानदानी मराठा घरी बसत नाही. आणि माझा शब्द आहे तुम्हाला, किती बी टोळ्या येऊन द्या बरं, मी बी टोळे मुकदाना दमाच्या बापाचा बाप हो दे, यांना झोपितो त्याशिवाय सोडितच नाही मी बी. फक्त तुम्ही सातान आशीर्वाद असंच मागं ठेवा. तुम्ही जर असे पक्के राहिलात ना, यांना पाणी पाजेलच म्हणायचं नाही गटारातलं, दुसरं तिसरं नाही. आणि मला काय व्हायचं नाही, मी खरं सांगतो, हे दाटून म्हणतात मला. आता तर ते प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा म्हणलेत मला, ते म्हणले ह्यो काय म्हणले देवेंद्र फडणवीसचा काय मान त्याचं नाटक, हा देवेंद्र फडणवीसचं माझं नकली भांडण आहे असं ते म्हणले. आणि सोलापूरलाच म्हणलेत वाटतं. इथून ते फक्त नांदेडलाच गेले, इथून नांदेडला गेल्यावर म्हणले ते शरद पवारचा माणूस हे त्याच्या यायचा धंदा.
म्हणजे मी नेमकं आहेच कोणाचा मग? कोणालाच मेळ लागा ना. मी कोणाचा माणूस? यांना महा कोड उरगडूच शकत नाही, तो हे पडलेले असते. कारण मी कोणाचा आहे? फक्त मराठ्यांचा, आणि माझा मालक फक्त मराठा, कोणीच नाही. आणि मी कोणाला गिनीत नाही. आता मी जर कोणाचा असतो तर असा माणूस आहे करावा महाराष्ट्रात. तुम्हाला वेळ आहे की दहा मिनिटं आणखी? दहाच मिनिटं, जास्त नाही. मला बी लय वेळ उभा नाही राहत आहेत. मला खाली उतरताना सुद्धा कमराला धरायला लागतं. मला सलाईन काढून आणलंय, त्याच्यामुळं मला तुम्ही दिसलात की मला दुखणं पळून जात. मराठा दिसला की माझ्या शक्ती. यांनी मी कोणाचा यांना पुढं नाही शिकू शकत. मी मराठ्यांना जर मायबाप मानलं तर ही शक्ती इतकी भयानक आहे, ही कोणालाच नाही रोखत आता. आणि मराठ्यांना मी शब्द दिलेला आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मरणाच्या घटका मोजाची जरी मला वेळ आली तरी मी फक्त मराठा, मराठा आणि मराठा आरक्षणच म्हणणार. मी फुटत नाही. नाही तर तुम्हाला सरळ सांगतो, असा महाराष्ट्रात माणूस नसत ज्याचे मुख्यमंत्र्यासंग संबंध आहेत म्हणल्यावर ते पक्ष जातीतून बोलव म्हणून. अरे सध्या इतकं बेकार आहे, एखाद्या आमदार जर खांद्यावर हात टाकला ना, माणसं दुसरे नीट बोलत नाही एकामेकाला. मायापाशी मुख्यमंत्री आला, दोन्ही उपमुख्यमंत्री आले, दोन आहेत का तीन, दोन दोन उपमुख्यमंत्री आले, सगळं मंत्रिमंडळ आलं, एवढे सुद्धा नेट ढळू दिली नाही मी, इंचभर सुद्धा नेट ढळू नाही दिली. कारण मला गरजच नाही यांची. मला गरज काय यांची? एका माझ्या गाडीत डिझेल टाकून देते का? मग गरज काय मला याची? आणि टाकून दिलं तर मी त्या गाडीतच बसणार. आणि मला गाडी हाय कुठं डिझेल टाकायला, टाकी तो कुठं? मीच लोकांच्या गाडीत बसेल. मायापाशी गाड्याचे नंबर लागलेत, नंबर किती नशिबाने मग मी, म्हणून महामालक हे आहे. महामालक कोणीच नाही. एकशे तेवीस गाव आहेत गोदापट्ट्यात, आणखी गाड्याच्या नंबरच नाही आले बऱ्याच जणांचे. त्यांच्या त्यांच्याच भांडणं खेळत येते. ते म्हणतात तोच हमेशा बसतो तो आहे गाडीत, आमच्यात बसून एखाद्या बार. मी म्हणलं नको बसू, तो आहे गाडीत नको बसू मला. मला जर तो आहे गाडीत बसील, गाडी मोडते भेटेल मला बसील. कारण मराठीत माणसं असे ढकले आहेत गाडी सकट इतकले खड्डे पडत आहेत तिला. आणि मग तिने एकदा गॅरेज नेऊन लागले, ते म्हणतो पार्टच भेटत नाही. म्हणलं होतं पार्टच भेटणार म्हणतो. म्हणलं तुला म्हणलं होतं मी मला नको गाडी देऊ, तो म्हणतो इथून पुढं नाही द्यायचो. कारण ते गाडीत नीट नीट नाही झाली, ते काय करतो तू आता? इथं गाड्याचेच नंबर लागा ना.
आणि हे डिझेल टाकते कशात माझ्या, आणि काय काय तर माझ्याकडे नुसती गाडी आणून घालते. मी आधी वाकून बघत असतो त्या डिझेल टाकलेलं आहे का, कारण मोकळे आणून घातल्यावर त्याच्यात टाकी तो काय. मला जर इमानदारीने सांगतो तुम्हाला, मायबाप म्हणतोय तुम्हाला, मी तुमच्यासमोर एक शब्द नाही खोटा बोलणार. मला जर ठरलं माझ्या संघच्या गाड्यावाल्याने याला इथं सोलापुरात सोडून जायचं, तुम्हाला सांगतो मी इथून आंतरवली जायचं सुद्धा एक रुपया घेऊन बाबा माझ्या खिशात. नाही नाही, ती भाग नाही, तुम्ही आहे तर भाग नाही. एक बोलण्याचं उदाहरण सांगितलं मी तुम्हाला, तर रिअल परिस्थिती. कारण यांचे करोडो रुपये आणि यांचे पदसुद्धा या मराठ्यांच्या स्वाभिमानापुढं, आणि मराठ्यांचा स्वाभिमान कधीच मी घाण ठेवणार नाही, माझा सुद्धा नाही. स्वाभिमान गहाण ठेवून जगणारे अवलाद माझे नाही. मी मोडून पण खरंच वागणार नाही, पण मराठ्यांची शक्ती वाढवल्याशिवाय मी हटत नाही. मग यांनी मला उद्या गोळ्या घालू द्या, हसत मरण, पण ओबीसीतच मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय सुट्टी देत नाही. मग कोणी बी येऊ द्या आडवा, कोणी पण येऊ द्या, मी यांना सगळ्यात नीट केलंय. फक्त तुम्ही हटू नका, तुम्ही साथ सोडू नका, यांचा बुकटाच करतो मी, त्याची काळजीच करू नका तुम्ही, फक्त सातत्य ठेवा, सतत बाहेर यावं लागणार. आणि या सोलापूर नगरीतून मी जाहीरपणानं आवाहन करतो, जर एकोणतीस तारखेला ठरलं तर सगळ्या जाती धर्मांना या सोलापूर नगरीतून आवाहन करतो, जर एकोणतीसला आमचं ठरलं तर या मराठा समाजावर विश्वास ठेवा. गोरगरीब इतर सगळ्या जातींचे चांगले दिवस यायचे दिवस आले, एकजुटीनं फक्त उभा राहा. मुस्लिम असन, धनगर असन, दलित असन, बारा बलुतेदार असन, लिंगायत समाज असन, कोणताही समाज असू दे, गोरगरिबांची लाट आली, पायाखाली तुडवाची राजकीय नेते वेळ आली. जर एकोणतीस तारखेला मराठ्यांचं ठरलं उभा करायचे तर गोरगरीब सगळे एका बाजूने उभा राहा, तुमचे सगळ्यांचे काम करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो, काळजीच करू नका. आणि मराठ्यांनाही सांगतो, या सोलापूर नगरीतूनच सांगतो, काय झालं रे, आरक्षण भेटलं काय मागच्या कडीला, गप्पा सावून शिक राहिले. मराठ्यांनाही सांगतो, एक उमेदवार दिला तर डोळे झाकून त्याच्या पाठीशी उभा राहा. त्याचं कारण आज सांगतो, दिला तर हा, जर आपलं ठरलं उभा करायचं तर डोळे झाकून शंभर टक्के मतदान करायचं. तुमचं आणि त्याचं जर पटत नसलं त्याच्या तोंडाकडे बघू नका, पण मतदान करा.
त्याने जर तुमचं काम नाही केलं तुम्ही त्याला बोलायचं तर माझ्याकडे यायचं. त्याला फक्त मैच भाषा कळते, मी आहे तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका. मी त्याचा कच घोडे लावून काम करून घेतो तुमचं, त्याच्याकडून तुम्ही काळजीच करू नका. फक्त एवढ्या वेळेस एकमेकावर पक्का विश्वास ठेवा. एक माणूस दिला की तोच आपला समजायचा. आपलाच असून अपक्ष दुसरे जर फॉर्म भरले तर ते आपल्या जातीसाठी काम नाही करत, ते कोणत्या तरी पक्षासाठी करतात असं समजायचं, त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. दुसरं काम, यावेळेस मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. हे सोलापूर नगरीतूनच सांगायला मी. जर एकोणतीसला ठरलं तर, नाही ठरलं तर पाडायचं. दोन्ही सोपंच आहे आपल्यासाठी, काही अडचण नाही. मी या पंधरा दिवसात बघतो कसे समीकरण जुळते. जुळलं तर ठीक, नाही जुळलं तर पाडापाडी. पाडापाडीत केलंय माझ्या, पाडापाडीत कोणालाच झोप येत नाही. त्या दोन्ही त्यांनी उमेदवाराला वाटतं कोण निवडून येईन बुवा आता. ते उमेदवार उमेदवाराच एकामेकाला विचारते, तो तो कसं काय? ते म्हणतो माझंच इकडं कोपऱ्यात बेकार आहे. ते म्हणतो मा इकडं कोपऱ्यात कडे गेला काय मग. म्हणजे इतकी पाडापाडीत फजिती डेंजर. दुसरं काम करायचंय, मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. त्या दिवशी मतदानाच्या दिवशी नोकरदारांनी नोकरीला नाही जायचं, काम करणाऱ्या मराठ्यांनी शेतात नाही जायचं, व्यावसायिक मराठ्यांनी व्यवसाय उघडायचा नाही, वारकरी बांधवांनी त्या दिवशी तीर्थयात्रेवर जायचं नाही. राजकारणी लोक एखाद्या महाराजाला नादीत येत, त्याला ट्रॅव्हल देतात आणि आपलं पाच पन्नास हजार मतदान भरून बाहेर नेते. आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही कळत नाही, त्यांना बिचारायला असं वाटतं चला देव धर्म करून येऊ, कारण आपला भोळा समाज आहे. याच्या पाठीमागं काय डाव आहे आपल्या म्हाताऱ्या माणसाच्या नाही लक्षात येत. त्यांना काय वाटतं देवदर्शनाला चालले, चला देवधर्म करून येऊ. ते अडाणी बिचारे भोळे, त्यांना समजून सांगा आपलं शीत पडावं मराठ्याचं म्हणून त्याला मतदानाला बाहेर घेऊन चालले जत्राला जायचं नाही. मतदान झाल्यावर पाच वर्षे देवधर्माला जमा घरी होत नका, हे पाळायचं. पाचवा मुद्दा सांगतोय, आपण आपल्या गावात चेक करा, बोगस मतदान सगळे बाहेर काढायचे, बोगस मतदानामध्ये ठेवायचं नाही. यांनी दुसऱ्या जिल्ह्यातली इकडे जोडली, इकडे जिल्ह्यातले तिकडे जोडली, बोगस मतदान ठेवायचं नाही. शंभर टक्के मतदान मराठ्यांनी करायचं, कारण हे आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि सहावं काम करायचं, जर उमेदवार डिक्लेअर झाले फोनवर सगळे पाहुणे जागे करायचे. जर एखाद्याने नाही ऐकलं, एखाद्या लय कंड असतो पक्षाचा मराठ्याला, त्याच्या तिथं जावंच म्हणून बसा, त्याचा जावं उठूनच द्यायचं नाही सासरा फुटल्याशिवाय.
हे जातीची शान वाढ वाढवण्यासाठी आपल्याला करायचं. यावेळेस प्रचाराला पैसे लागणार नाही. त्यांचीच मोकळी मजा नाही झाली का? हे लोक आपल्या तिसऱ्याचेच निवडून आले. प्रचार नाही, काही नाही, सभेला लोकांनी. सातवं काम करायचं, मराठ्यांनी कोणाच्या सभेला प्रचाराला जायचं नाही. बंद. मंडप मोकळे पडले पाहिजे यांचे, नुसते हलक्या वाजणारेच दिसले पाहिजेत फक्त, दुसरे कोणीच नाही. चार पाच नेते ते जसं आत्ता केलं तर त्यांनी तसं नाही का, ई डब्ल्यू एस आरक्षण दिलं, अर ते सांगत राहील तुम्ही. आहे का टाइम थोडा? तुम्ही म्हणता थोडा थोडा म्हणून याने भोगाच काढीला हो. बघा, ई डब्ल्यू एस यांनी एक नवीन षडयंत्र आणलं. चंद्रकांत दादा महामानव, आधी मानव नव्हते का जुने ते, हडप्पा संस्कृती नव्हती ती पहिली, हडप्पा चीनची. दादा दादा म्हणल्या मुलीला मोफत शिक्षण दिलं केलं आणि सगळ्या पोरीकडून फीस घेतली. चंद्रकांत दादा परत म्हणतो मला नाव ठेवतात, मला तेरे नाम म्हणते. मी काय आलं म्हणलं तुला तेरे नाम, मी काय आलं म्हणू? बघा त्याने काय कार्यक्रम केला, पोरींना म्हणजे यांना कोणाच्या भावनेशी खेळावं याची सुद्धा अक्कल नाही राहिली. हे लेकरं शिक्षणासाठी तरसायला लागले, मुलींना आशा वाढली, सरकारने आपल्याला मोफत शिक्षण केलं, मुलींची आशा वाढली, त्यांनी फीस घ्यायला सुरुवात केली. सगळ्या मुलींचा रोष यांच्या विरोधात गेला, म्हणजे हेच देणार रोष पण हेच अंगावर घेणार. यांनी दुसरं काम केलं, दहा टक्के आरक्षण ईसीबीसीचं मराठ्यांची मागणी नाही तरीही मराठ्यावर लादलं, बळच दिलं. मराठ्यांची मागणी दहा टक्के आरक्षणाची, सोलापूरकर खरं सांगा. मग यांनी दिलं, यांनी दिलं, ईडब्ल्यू एस रद्द सुद्धा यांनीच केलं. आणि मला म्हणते याच्या आंदोलनामुळे ईडब्ल्यू एस रद्द केलं. मी म्हणलं ईडब्ल्यू एस रद्द करा, अरे तुमच्या का डोके सरडे का काय बधीर झालात तुम्ही? त्याच्यासाठी मी सांगत असतो, संध्याकाळी ताक पेजवू नका, दुपारा पेत जा. तुम्ही दुपारात जे प्यायचे ते संध्याकाळी पिता, संध्याकाळी जे प्यायचे ते दुपारा पिता. त्याने तुम्हाला मिळत लागणार कशात पाणी टाकावं.
आता दुसरं पेयजलच नाही तुमच्याकडे, तेवढंच आहे. मी काय करू त्याला? तुम्हाला मिळत लागला, तुम्ही आता धुंदीत ईडब्ल्यू एस रद्द केलं तुम्ही, सांगता आम्हाला मराठ्यांच्या पोराचं वाटोळं केलं तुम्ही. तुम्हाला काय होतंय? तुम्ही मंत्री व्हाल, आमदार व्हाल, इथं काळज जळायला लागलेत आमचे, राख रांगोळी व्हायला लागले आमच्या कुटुंबाचे. तुम्हाला काय होतंय? ईडब्ल्यू एस तुम्ही रद्द केलं, ईडब्ल्यू एस मधले सगळे पोराचे अर्ज तुम्ही बाद केले, पोरांचे ग्राउंड झाले, पोरं बाहेर पडले, पोरांनी शिक्षणात फॉर्म भरले, पोरं बाहेर पडले. ईसीबीसीचा ऑप्शन तुम्ही ओपन केला नाही, त्याला व्हॅलिडिटीची अडचण आली, तुम्ही कुणबी प्रमाणपत्र दिले, त्याला सहा महिन्याची मुदत वाढ दिली नाही व्हॅलिडिटीला. चारही बाजूने तुम्ही मराठ्यांचा वाटोळा करायला लागला आणि पुन्हा म्हणता मराठ्यांच्या विरोधात वातावरण कसं फिरलं. याचं कारण हे. या सोलापूर नगरीतून जाता जाता माझी सरकारला विनंती, ईडब्ल्यू एस एसईबीसी आणि कुणबी म्हणजे ओबीसीचे तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. तिन्हीपैकी कोणतं ऑप्शन घेतील पोरं त्यांचं भविष्य घडवतील. ज्या पोरांना ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरले त्यांचे अर्ज रिजेक्ट करू नका. कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा व्हॅलिडिटी द्या. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातले आदेश द्या, कुणबी नोंदी शोधायला सुरुवात करा. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करा आणि ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांना तातडीने व्हॅलिडिटी सुद्धा द्या, याचे आदेश पारित करा. पैसे देऊ नका, ती चूक तुमची, त्याच्यात थोबाड घाणा पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्याचा. पैसे देणं चूक ही तुमची, त्याची नाही. आपले काम जबाबदारीनं करा. आणि शेवटचं महत्वाचं काम सांगतो, ज्यांची नोंद सापडली त्या नोंद सापडलेल्या बांधवाला त्याच्या भावकीतल्या सगळ्या लोकांना त्याला म्हणा अर्ज करायचे सांगा. त्याची नोंद निघाली ती एकटंच खिशात नोंद घेऊन बसले. बाकीच्यांना सांगा तुमचे अर्ज करून नोंदी काढा, कारण त्या धाराशिवला पंधरा हजार का काय नोंदी सापडल्या, पाच हजार का पंधरा हजार काहीतरी नाही, पाच हजार सापडल्यात. हं? किती सापडल्यात? पंधरा हजार, हम्म तेरा हजार सापडल्या आणि प्रमाणपत्र वीस हजार का काय निघाले. याचा अर्थ असा होतो आपण अर्ज केले नसावेत किंवा नोंद मिळाली त्यांनी जास्त सांगितलं नाही सगळ्याला. इथून पुढं टांगड्या वडायचे कामं बंद करा. सगळ्या जातीचं कल्याण झालं पाहिजे, ह्या कामाला लागा. आणि शेवटची विनंती, उमेदवार लढायचे का पाडायचे हे एकोणतीस ऑगस्टला आपण ठरवू, सोलापूर जिल्ह्यातल्या गावागावातले माणसं आंतरवालीत यायचे. एक दिवस कामं बंद, पण आंतरवालीकडे सगळ्यांनी यायचे. काय कशाला? बरं बरं, बोलतो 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 मी मी सांगतो त्यांना आज संध्याकाळी. पुन्हा जाता जाता तुम्हाला एक विनंती आहे, मायबाप एकजूट फुटून देऊ नका. यांनी आपल्याला घेरायचं ठरवलंय, आपली जात आणि आपले मुलं संपायचं ठरवलंय. मुलापेक्षा जातीपेक्षा मोठं कोणालाच मानू नका. पक्ष आणि पक्षाच्या नेत्याला अजिबात नाही, कारण जो पक्ष आणि जो नेता आपण मोठा केलाय तो जर आपल्या जातीच्या विरोधात बोलणार असला तर त्या पक्षाचं सुद्धा काम करू नका, कारण ह्या अवलादी आपल्या नाहीत असं समजा. आपली जात आणि आपल्या लेकरं मोठं करण्यासाठी आपण सगळ्यांनी संघर्ष करायचा. माझा तुम्हाला शब्द आहे, माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागं सरकणार नाही, हा शब्द देतो. आणि सगळ्यांनी एकोणतीस तारखेला आंतरवालीला बैठकीला यायचंय. आपण लाखाच्या संख्येनं जमला त्याबद्दल सोलापूरकरांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांनी शांततेचा अगोदर महिलांना जायला रस्ता द्या आणि सगळ्यांनी शांततेत जा, कोणीही घाई गडबड करू नका. चल, धन्यवाद. जय शिवराय.